रिपोर्टरमध्ये आपलं स्वागत आहे. हिंदू धर्मामध्ये महाशिवरात्रीला अनन्यसाधारण असं महत्व आहे. भगवान भोलेनाथांची लिंग स्वरूपात ज्या दिवशी पूजा केली गेली तो दिवस म्हणजे महाशिवरात्री. या दिवशी भाविक भोलेनाथाची मनोभावी पूजा अर्चा करतात, त्यांच्यावरती भोलेनाथ प्रसन्न होतात असं सांगितलं जातं. आज महाराष्ट्रामधील ज्या ज्या गावात शिवालय आहेत त्या त्या गावात बम बम भोले, हर हर महादेव असा महादेवाचा जयघोष झालेला आपल्याला पाहावयास मिळत आहे. आपण आहोत बारामती तालुक्यातील प्रसिद्ध अशी सोमय्याच्या मंदिरामध्ये. संत मारुबाईच्या भक्तीपोटी या ठिकाणी अं, प्रकट झाले अशी एक आख्यायिका सांगितली जाते. आज महाशिवरात्री दिवशी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाविक भगवान भोलेनाथांचे दर्शन घ्यायला आलेला दिसत आहे. फेब्रुवारी आणि मार्च महिन्यात येणाऱ्या या महाशिवरात्रीला यामुळे अनन्यसाधारण असं महत्व आहे.
काढ त्याला व्हिडिओ.
सोमेश्वराच्या मंदिरामध्ये मोठ्या प्रमाणात भाविक येतात. सोमेश्वर देवस्थानचे ट्रस्ट आहेत अनंत मोकाशी, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की कशा प्रकारे भाविकांची सोय केलेली आहे त्यांनी. नमस्कार.
मी अनंत वामन मोकाशी, सोमेश्वर देवस्थान ट्रस्ट अध्यक्ष. आज महाशिवरात्रीच्या निमित्ताने जे अ, स- महाराष्ट्रातून येणाऱ्या भाविकांची कशी सोय होईल याची आम्ही पूर्ण दक्षता घेतली. त्यासाठी आम्ही पाण्याची व्यवस्था, अ, भाविकांना व्यवस्थित दर्शन होण्यासाठी, लाईनमध्ये दर्शन होण्यासाठी अ, लाईन लाईनची व्यवस्था व्यवस्था त्याच्यासाठी पोलीस अ, अ, डिपार्टमेंटच्या मार्फत व्यवस्थापन आम्ही ते केलेलं आहे. परत भाविकांना, येणाऱ्या भाविकांना अ, महाप्रसादाची ही व्यवस्था भरपूर प्रमाणात आम्ही केलेली आहे. भाविकांसाठी, येणाऱ्या भाविकांना आरोग्य विभाग विभागामार्फत अ, अ, परिसरात डॉक्टर्स उपलब्ध करून देण्याचीही व्यवस्था आम्ही केलेली आहे. अशा कुठ कुठल्याही पद्धतीने भाविकांना कु- कोणत्या पद्धतीचा त्रास होणार नाही ह्याची सोमेश्वर देवस्थान ट्रस्ट मार्फत आम्ही सगळ्या ट्रस्टीने त्याची दखल घेऊन ब- सगळ्या भाविकांना सेवा देण्याची व्यवस्था केलेली आहे.
फेब्रुवारी आणि मार्च महिन्यात येणाऱ्या महाशिवरात्रीला मोठ्या प्रमाणात भाविक येत असल्यामुळे वडगाव पोलीस स्टेशन आणखी सोमेश्वर पोलीस स्टेशनचे राहुल साबळे आहेत. मोठ्या प्रमाणात भाविकांना बंदोबस्त देखील करण्यात आलेला आहे. काय आहे त्यांच्याबरोबर, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार. मोठ्या प्रमाणात भाविक येत आहे, कशा प्रकारे बंदोबस्त ठेवला आहे आपण?
आज महाशिवरात्रीनिमित्त श्री क्षेत्र सोमेश्वर या ठिकाणी एक दिवसामध्ये पन्नास ते साठ हजार भाविक या ठिकाणी येऊन जातात. त्या अनुषंगाने सोमेश्वर देवस्थान ट्रस्ट याच्यासोबत वडगाव निंबाळकर पोलीस स्टेशन, आणखी करंजे पोलीस क्षेत्र आणि पोलीस यांनी मिळून आम्ही या ठिकाणी बंदोबस्त, योग्य ते बंदोबस्त दिलेला आहे, लावलेला आहे. भाविकांची कुठलीही गैरसोय होणार नाही याची पोलीस विभाग पूर्ण काळजी घेत आहे. आणि यानंतर देखील भाविकांना आम्ही विनंती करू, आपण पोलीस ज्याप्रमाणे निर्देश देतील त्याप्रमाणे रांगेतून दर्शन घ्यावे. दोन तीन ठिकाणी, एक दोन ठिकाणी मंडप, दर्शन मंडप आणि रांग ज्या ठिकाणी गर्दी होते त्या ठिकाणी आपले मौल्यवान दागिने, पाकिट हे सांभाळावे. आपल्याला काही संशयास्पद गोष्टी किंवा संशयास्पद व्यक्ती आढळल्यास किंवा निदर्शनास आल्यास पोलिसांना तात्काळ संपर्क साधून पोलिसांची मदत घ्यावी. त्याचबरोबर वडगाव निंबाळकर पोलीस स्टेशन आणि करंजे दूर क्षेत्र यांच्याकडून आज होणाऱ्या महाशिवरात्रीसाठी सर्व भाविक भक्तांना आम्ही शुभेच्छा देतो.